एक मिनिट. तर मी विजय बच्चे, तहसीलदार, नायब तहसीलदार किंवा पुरवठा निरीक्षण अधिकारी पालघर. माझ्याकडे रेशनचा विषय असतो पूर्ण तालुक्याचा. तर आपला जे बोरशेतीचा जो विषय होता आपल्या गावाचा, त्या संदर्भात सगळ्यांना माहिती आहे काय प्रोसेस झाली आहे काय नाही. तर आता संबंधित दुकानदारांना परत धान्य आलेलं आहे, त्यांना तिकडून मंजुरी आलेली आहे. पण सरपंच आणि तुमच्या गावानी जो प्रस्ताव केला आहे गावात यांना धान्य न देण्यात यावं, त्या संदर्भात आम्ही इथं आलोत आणि त्या संदर्भात आपलं काय मत आहे हे आपण आम्हाला सांगावं.
आम्ही त्याला नाही द्यायचं सर.
आम्हाला तिथे पाहिजेच नको आता.
दुसऱ्याला दिलं तर काय नाही, पण त्यांना नाही पाहिजे. आम्ही त्याला पण रेशनच नाही पाहिजे त्याला द्यायला.
बोलून दे, बोलून दे, बोला बोला, तुम्हाला बोलायचं बोला.
रेशन
तो व्हिडिओ काढायला गेला.
टायमाला वाटत पण नाही. रावत्याला
तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही बोला, मॅडम बोला, तुम्ही बोला. मोबाईल त्यांच्याकडे.
आमचं एकच म्हणणं आहे की जिथे वाटप आहे तिथे द्या, नाहीतर आमच्या समाजाचा कोणीतरी इकडे घ्यायचा असेल तर त्यांना द्या, पण आम्हाला तिकडे नको आहे. का आम्हाला जाम त्रास होतो. तीन चार दिवस आमचे एक रेशनिंगसाठी जातात घ्यायला.
ना आठवड्यातून किती मिटिंगी असतात पालघरला?
आणि शिव्या पण टायमिंग नाही त्यांच्याकडे.
धान्य पुरवठ्याच्या मिटिंगी किती असतात आठवड्याला?
कुठं नाही, मी एक महिन्यातून एखादी मीटिंग असते.
मग अर्धा दहा वाजे अकरा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत वाटला की मीटिंग आहे, दुसऱ्या दिवशी गेले का तीन दोन दिवसात मीटिंग आहे, आहे का नाही? बोलतो का नाही?
हो ना, बरोबर आहे.
बोला ना.
हे त्यांचे नेहमीची कारण
नेहमीच. मग किती मिटिंगी असतात त्या पण आम्हाला सांगून द्या तुम्ही. धान्य पुरवठ्याची मिटिंगी किती लावतात?
नाही, मीटिंग काय नसते, मीटिंग महिन्यातून एकच मीटिंग असते. मग दर महिन्याला एकदा मीटिंग असते.
मग ती महिन्यातून एकच असते. मग ज्या दिवशी रे रेशनिंग वाटप चालू असतो त्याच दिवशी असते का?
नाही नाही, असं काही नाहीये. रेशन वाटपाच्या दिवशी नसते.
नाही.
त्यांचं म्हणणं काय माहिती आहे का?
आणि एक अजून अजून बोलते, समजा रेशनिंग एखाद्या माणसाला कुठे बाहेर गेला असेल तर त्याला किती दिवसात परत रेशनिंग मिळतं?
त्या महिन्याचं त्या महिन्यात
त्या महिन्यातच मिळतं. मग एक आठवडा दोन आठवडे झालं का लगेच धान्य संपतं का त्या माणसाचं?
लगेच संपतो, डाटा संपला,
डाटा संपला, रेशन संपला.
डाटा संपतो का?
नाही, असं काय संपत नाही.
संपत नाही ना.
नाही
तेच विचारते का हे पालघर तालुक्यातच असं आहे, बोरशेती गावातच असं आहे?
नाही नाही असं काय.
ये ना आणलेलं आहे, खोटा वाटत होत.
आज आम्ही तिथे आलेलो आहे. आज म्हणजे म्हणताय नवीन जाहीरनामा काढा, ते ऐका, ते आमच्या आमच्या हातात नाही. जे काही म्हणणं आहे तुम्ही आलेले आहे, ते जे काही म्हणणं असेल ते लेखी स्वरूपात सगळे इथं मनाने आलेले आहे. ते जे काही म्हणणं आहे ते तुम्हाला लिहून देतो आम्ही, वाचून दाखवतो. ते तुम्ही जर करा.